का हो कशा कळत हाक मागे आज मला डोहायला लागले काय म्हणजे आज मला स्मशानात जायचं काय म्हणायच्या स्मशान स्मशानात तुझी जातो बाबा देव म्हणजे शंकर आहे म्हणून ते डोहा लागायचे असे डोहा लागत असताना बाळूमामा जन्माला आली जन्माला आल्यापासून बाळूमामाने अनेक चमत्कार केले होते मी पाठीमागो प्रत्येक तळावती सांगून गेलो मला वेळच बंद नाही बाळूमामाने अनेक प्रकारचे चमत्कार केले होते म्हणून त्यांचं लग्न लावण्यात आलं होतं काय कारण असतो मामाचं लग्न सुद्धा मोडलं पळ मामाने सगळ्या गोष्टींचा त्याग केला प्रपंचाचा त्याग केला संसाराचा त्याग केला आणि फक्त जगाचं कल्याण करण्याचं माझ्या मामाने धरलं होतं जगाचं कल्याण करत असताना मामा मेतके गावामध्ये आले आणि मेटके गावामध्ये आल्यानंतर फाल्गुन वे द्वितीयाला माझ्या मामाने मेटक्यामध्ये भूत बादा आणि भंडारा उत्सव चालू केला होता त्या भंडारा उत्सवामध्ये अनेक लोक यायची खायची पियची नाचायची उड्या मारायची निघून जायची एके दिवशी बाळमाने विचार केला ह्या भंडाऱ्याची ताकद लोकांना कळी नाही बाळमामाने तिथंच त्यावेळी लोकांना सांगित होत हे बघा आणि हे खरंच बरं का मामांच्या तळावरच्या भंडाऱ्याची ताकद जर सांगायची झालं तर या मामांच्या तळावरचा भंडारा दोन प्रकार आहे पहिला भंडाऱ्याचा प्रकार कपाळाचा भंडारा दुसरा भंडाऱ्याचा भंडारा न लावता निघून जाणं हे दुर्भाग्याचं लक्षण आहे का तर मामांच्या तळावरती आल्यानंतर अरे ज्याच्या कोणाच्या कपाळाला माझ्या मामाचा भंडारा लागेल ना त्याची कर्मरेषा बदलण्याची ताकद मामांच्या प्रसादामध्ये आणि भंडाऱ्यामध्ये आली आणि मुळात तुम्ही आम्ही हिंदू धर्मात जन्माला आलोय कपाळाला काहीतरी असू द्या कधीच कपाळ ठेवायचं नाही का तरी नशीब आहे बरोबर आहे ना बाबा इथं नशीब आहे इथं देवाचा वास असतो म्हणून कपाळाला काहीतरी लावत जा महिला मंडळ काही असू द्या कपाळाला लावायचं बुका लावा गाळू भंडारा लावा हवं तर कुंकू तुमकु काही लावा पण कपाळ कधी मोकळ ठेवायचं नाही पुरुषवर का जर आणि विशेष कपाळाला जर तुमच्या बुक्का असेल कपाळाला जर चंदनाचा टिळा असेल ना तर हृदय कळवळा <laughs> <laughs> हृदय कळवळा वैष्णवांचा जर कपडा भोका असेल मामांचा भंडारा असेल अरे तुम्हाला द्यावं लागतं तेव्हा तो आपल्याला काहीतरी देतो त्याचं ब्रिदेशी आदोगर त्याला काहीतरी द्यावं लागतं तेव्हा तो आपल्याला काहीतरी देतो त्याला काय द्यावं लागतं तो तुम्हाला तुम्हाला देऊ पैसा मागतो तुमचं धन मागतो दौलत मागतोय काय मागतोय तुमचा करून घेतोय काय लागतोय देवाला थोर प्रेमाचा भुकेला हा दुष्काळ त्याच्यावरती निष्ठा भक्ती आदर प्रेम आपुलकी जिवाळा आणि त्यावरती असणारा प्रेमभाव असणं गरजेचं तेव्हा देवा आपल्याचा होत असतो कपाळाला काहीतरी लावा कपाळाच्या भंडाऱ्याची ताकद साहित्य कर्मरेषा बदलण्याची ताकद दुसऱ्या भंडाऱ्याचा प्रकार आपण आरती झाल्यानंतर महाप्रसाद सेवन करतो बरोबर ना त्याची ताकद असेल मामांच्या तळावरती जो कोणी माझ्या बाळमामांच्या आरती झाल्यानंतर महाप्रसाद सेवन करेल ना अरे त्याच्या अंगातली कुठलीही बाटा असू द्या कुठलीही रोगराया असू द्या ते नष्ट करण्याची ताकद माझ्या मामांच्या प्रसादामध्ये आणि भंडाऱ्यामध्ये आहे म्हणून का मानंतर कपाळाला भंडारा लावत जा तर भंडाऱ्याची ख्याती असे किती ख्याती सांगू तुम्हाला त्या मामांच्या प्रसादाची ख्याती सांगों, सांगों मी ग्रंथात सांगून सांगून कंठाळलो लोकांना आता मला सांगायचं उदाहरण असे स्पष्टीकरण असे आणि प्रत्येक तळावरचे चमत्कार पण मला ह्याच तळावरच सांगायचं का तर मी इथेच आहे त्यामुळं आणि पुराव्या ती लोक येत मामांच्या प्रसादाची ताकद ऐका एवढी अरे ज्याला हात नाही त्याला हात देण्याची ताकद माझ्या मावांमध्ये ज्याला पाय नाही त्याला पाय देण्याची ताकद माझ्या मावांमध्ये अरे त्याला त्याला बोलून तुला ठेवून माझ्या बाळमाची